नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत करते आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव हा prati kokan vlog. तर मी आज इलय वडाळ्यात आणि आपण अशाच एका मालवणी फॅमिलीक भेटणार आहोत आणि आज मालवणी धम्मालचो चौथो एपिसोड आपण बनवणार आहोत. तर चला तर मग जाऊया चौगुले फॅमिलीमध्ये. नमस्कार. तर काकानू, मी खूप दिवसापासून प्रयत्न करते तुमच्या घरात येऊचो, तर आज तो योग इलो आ आणि मालवणी धम्मालचो चौथो एपिसोड मी तुमच्या घरात बनवू केलंय.
हां हां.
तर अ, माझी तर तुमका ओळख असतलीच, तर तुमच्या फॅमिलीची ओळख माका करून देवा.
होय तर. होय, भालचंद्र सदाशिव चौगुले.
नमस्कार.
हां, आणि ही माझी माघारीण भक्ती भक्ती भालचंद्र चौगुले.
नमस्कार.
ह्या माझा मोठा चेडू साक्षी चौगुले आणि ह्या बारक्या पूर्वा चौगुले आणि ती आमची बाजूबाजू शेजारीची लेक.
नमस्कार. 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 तर अ, तुमचा गाव खयचा वगैरे आपल्या प्रेक्षक वर्गाक सांगा.
हां, माझं गाव म्हणजे मोंड देवगड, देवगड तालुक्यात मोंड गाव माझं.
हा. हा.
आणि आमच्या गावात तसा पुष्कळ काय बघण्यासारखे हा.
हा.
जसे तू ब्लॉग करतोस ना त्या पद्धतीने आमच्या गावात पण लय प्रकार म्हणजे हत बघण्यासारखे.
हा. हा.
ते आता तू कधी येऊन तुझी करशील तर तेव्हा समजा हा तुका काय म्हणतो, चांगली गोष्ट आहे.
नाही, मी इलेलं आहे तुमच्या इकडे देवळात वगैरे. हा. हा.
म्हणजे देवळापासून वरच्या सड्यापासून जर खाली परत तू जेटीपर्यंत येऊन बघितलंस तर पुष्कळ काय त्याच्यात भेटाल.
हा. हा.
तर ते आता काही लोक जसा तुमचा तसं येतात.
तुम्ही गावात कधी गेलेलास परत?
आमच्या गावात म्हणजे नेहमी जाणं येणं शिमग्यात,
हा.
परत तुळशीचे लग्न वगैरे असतात, गणपती आमचं मेन असतात.
हा. हा.
तर आम्ही त्या आमच्या प्रत्येक वरस्कीच्या टायमात आमच्या भावकीतले सगळे प्रत्येकजण असतातच आणि ते आमचे ते कार्यक्रम होतात.
हा.
पण होळी आणि गणपतीचो तो फार जबरदस्त म्हणजे जोरात होतो.
आणि होळी कसं तुमच्याकडे काय खास वगैरे असतं? प्रत्येक गावात एक प्रथा असते ना, तशी तुमच्याकडे वगैरे?
हां, होळीचं म्हणजे प्रत्येक तसं बघितलं आपण रायगडापासून तर सगळीकडे गोव्यापर्यंत प्रत्येकाची होळी होतात ती वेगवेगळ्या पद्धतीचे.
हा.
देवगड तालुक्यात एक विशेष हा की बंदर किनारी जी घरात त्या सगळ्या घरांच्या थंय फाग असतात, परत जो आपला घुमाट असता त्याच्यावरती का आपली ती देवाची गाणी सगळी होतात फाग फागांवर, त्याच्यात वाजवून वगैरे आणि जी सोंगा बिंगा आणतात ती बघण्यासारखी असतात सगळी.
हम्म. हा. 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 हम्म. हम्म. हा.
ते अशा पद्धतीचा तो या तुम्ही येऊन बघितलात की तुमका पण सगळ्यांका म्हणजे ते जागा सोडू शकत नाही असे माणूस टक लावून तो कार्यक्रम बघ.
नक्कीच, आम्ही नक्की येऊ बघू.
यावा यावा, तुमचं स्वागतच असा.
तर अ, आपल्याक आता सगळ्यांची ओळख झालेली आहे. आपण आता गेम खेळूक सुरुवात करूया.
हम्म.
रेडी आहात गेम खेळू?
हो.
चला, तर आता आपण मालवणी धमालच्या चौथ्या एपिसोडमध्ये सेकंड पार्टमध्ये गेम खेळणार आहोत. तर अ, ह्यो आता नवीन गेम हा, त्याच्यामध्ये आपण अ, डावी म्हटल्यावर उजव्या साईडला जायचं. आपण लाईन आखलेली आहे, त्याच्यावर तुम्ही सगळीजण उभी आहात. तर डावी म्हटल्यावर उजवीकडे जायचा, म्हणजे विरुद्ध अ, साईडला जायचा, आणि उजवी म्हटल्यावर डावीकडे जायचा. समजलं तुमका खेळ? तर आपण आता खेळूक सुरुवात करूया. चालत.
उजवी, डावी, उजवी, उजवी, डावी, उजवी, डावी, डावी, उजवी, उजवी, डावी, उजवी, डावी, उजवी. आउट. पूर्वा आउट झालेली आहे. डावी, उजवी, उजवी, आउट. मामी आउट झालेल्या आहेत. पुढे या, पुढे या. उजवी, डावी, डावी, उजवी, डावी, उजवी, डावी, उजवी, डावी, उजवी, उजवी, डावी, उजवी, डावी, उजवी, उजवी. <laughs> साक्षी आउट झालेली आहे. तर आता पहिल्या गेमची विनर आहे साक्षीची शेजार, तिचं नाव लक्षिता आहे. टाळ्या. तर आता आपण सेकंड गेम खेळूया. तर आपण आता दुसरो गेम खेळूक सुरुवात करताव. तर गेम असो हा, हय चमचे ठेवलेले आहेत टेबलवरती आणि सॉन्ग लावणार आणि त्याच्यावर आपण म्हणजे सगळ्यांनी गोल या टेबलच्या भोवती फिरूचा जे खेळणार आहेत त्यांनी. आणि जेव्हा त्या गाणं बंद होणार तेव्हा ह्या- हातात ह्याच्यातलो एक चमचो हातात असू आणि ज्याच्या हातात चमचो नसणार तो हरणार. गेम कळलो तुमका?
हो.
तर आता आम्ही गेम खेळूक सुरुवात करताव. चला तर मग. <laughs>
झाली.
तर ही आउट झाली आहे. आता तिघच जण राहिली आहेत
दोन चमचे.
तिने वरती पकडले.
आणि दोनच चमच्यात खेळणार आहोत. <laughs> आता एकच चमचा ठेवणार आहोत. ज्याचा पहिलो हात लागत तो जिंकतलो हा.
तुम्ही बघा कोणाचा लागतो. लक्षिता तू मत प्लीज.
बघूया. <laughs> तर दुसऱ्या गेमची विनर हा साक्षी, टाळ्या. तर पहिल्या गेमची विनर हा लक्षिता. साक्षी आणि लक्षिता हे आता फायनलमध्ये गेलेत आणि अ, दोघांमध्ये आता गेम असणारा तिसरो. तर अ, तिसरो गेम लय भारी असणारा. तर चला तर मग तिसरो गेम खेळूया. तर आता आपण तिसरो गेम खेळताव आणि त्याच्यामध्ये ह्या बिस्किट हा त्या कपाळावर ठेवणार आणि त्या कपाळावर ठेवून त्यानंतर आपल्या तोंडात येऊक हवा. तर असं ह्यो गेम हा तुमका कळलो हा?
हो हो कळाला.
तर गेम खेळूक सुरुवात करूया. चालत चला,
पूर्ण आडवं कसं
आडवा करा, आडवा, तू पण आडवा.
झालं?
झाला? तर गेम स्टार्ट होता आत्ता. अरे आला आला, डोळ्यावर आला, साक्षीच्या डोळ्यावर आलाय, साक्षीच्या डोळ्यावर आलाय, हिच्या पण डोळ्यावर आलाय. दुसरं बिस्किट, थांब थांब. साक्षीच्या आणि दोघांच्या पण डोळ्यावर आलंय.
आणि तोंड एकदम आडवं कर, एकदम आडवं कर तोंड.
स्लो स्लो स्लो.
हा हा.
साक्षी विनर आहे आता फायनल गेमची.
गेला. गया, इसका भी गया.
तोंड आडवंच व्हायला पाहिजे.
तर आता साक्षीचा पहिला बिस्किट तोंडात गेलेला, तर आत्ताच्या गेमची फायनल विनर हा साक्षी, टाळ्या.
चौगुले.
आणि दोन नंबरची विनर हा लक्षिता, टाळ्या. अ, मालवणी धम्मालच्या कार्यक्रमातून आपण यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे गेम खेळत असताव, मालवणी फॅमिलींका भेट देत असताव आणि अ, एक वेगळो कार्यक्रम आपण इकडे घेत असताव आणि वेगवेगळ्या फॅमिलीक आपण जाऊन भेटत असताव. आणि असंच हे वेगळो अनुभव माका इलो आणि अ, चौगुले फॅमिलीक भेटून माका भरपूर आनंद झालो आणि त्यांच्यासोबत आपण टाईम घालवला, त्यांच्यासोबत खेळ खेळला. अ, त्यामुळे मी चौगुले फॅमिलीचे आभार मानते की तुमच्यामुळे माका म्हणजे मालवणी धम्मालचो चौथो एपिसोड बनवूक भेटलो. आणि या चौथ्या एपिसोडची सेकंड विजेता हा लक्षिता, तर तिच्यासाठी हा आमच्या मालवणी धम्मालच्या टीमकडून छोटंसं गिफ्ट. आपल्या मालवणी धम्मालची फर्स्ट विनर हा साक्षी, त्याच्यासाठी हा आपल्याकडून या चांदीचा नाणा आणि स्पॉन्सर हत अर्णव ट्रान्सपोर्ट. साक्षी तुझ्यासाठी खास.
तर तुमका आठवण करून देत आहे, आपण अ, तिसऱ्या एपिसोडमध्ये प्रश्न विचारलेलो होतो आणि अ, त्या प्रश्नाचा पहिला उत्तर दिलेला हा निकिता सुतार आहे ना, आणि तेका आमच्या मालवणी धम्मालच्या टीमकडून मिळणारा एक गिफ्ट. तर आम्ही मालवणी धम्मालचो एपिसोड चौगुले फॅमिलीमध्ये बनवला, तर त्यांका विचारूया आमच्या मालवणी धम्मालच्या टीम सोबत काम करून तुमका कसा वाटला?
तसं सर्व एकदम मस्त की छान असं फॅमिलीमध्ये जो वातावरण असतात तसं वातावरण तो निर्माण केलेलं होतं.
हा.
आणि त्या पद्धतीत माका वाटतं माझ्या पोरांनी पण त्याच्यात लय असं घेतलेलं आहे.
हा.
आणि माझ्या बायकोन पण तसं घेतलं आहे. आणि असोच कार्यक्रम तू याच्या पुढे पण अजून जास्तीत जास्त या कार्यक्रमापेक्षा अजून जास्त तुका अ, या कार्यक्रमातून यश येवो असंच मी माझ्या आपल्या भैराई मातेकडे मी आशीर्वाद मागतो.
धन्यवाद काका. प्रकारे आपण चौथो एपिसोड बनवला चौगुले फॅमिलीमध्ये. तर तुमका सुद्धा असाच अ, मालवणी धम्माल या एपिसोडमध्ये भाग घेवचो असत तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ईमेल I D दिलेलो आहे, त्याच्यावर तुम्ही ईमेल करून या मालवणी धम्माल कार्यक्रमात भाग घेऊ शकतास. आणि तुमका व्हिडिओ आवडलो असत तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. आपल्या मित्रमैत्रिणींका व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
सागरी वाऱ्यात भरला किनारा, मासळीच्या जेवणात घरच्या पोर सारा. दर्या पार घुमते ढोल ताशे, एकत्र आलो सार, नाचूया आनंद झाले. मालवणी धमाल, आनंदी जल्लोष, कोकणच्या माणसाचा सोहळा, मालवणी धमाल.